मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत अंतरवाली सराटी या ठिकाणी. आताच दादांनी आपले विचार आणि पर्याय समाजापुढे या ठिकाणी मांडलेले आहेत आणि या बैठकीसाठी खास करून आमची बहीण सुद्धा या ठिकाणी या बैठकीसाठी उपस्थित होती. काय नाव आहे दीदी तुझं?
साक्षी वरपे.
साक्षी वरपे. कुठून आलेली आहे तू?
चाकरवाडी, बीड जिल्ह्यात.
बीड जिल्ह्यामधून आलेले आहेत. कोणत्या वर्गात शिकतेस?
दहावी इयत्ता, इयत्ता दहावी.
दहावीमध्ये शिकतेस. परवाला म्हणजे 26 तारखेला तुझा पेपर आहे, तरी सुद्धा तू आली, याच्या मागचं काय कारण आहे?
जरांगे मनोज दादांनी जे मागण्या मागितल्या ते सरकारनं पूर्ण करायच पाहिजे.
त्या मागण्या पूर्ण करायला पाहिजे होत्या. त्या मागण्या पूर्ण केल्या नाही म्हणून तर आपल्याला या ठिकाणी संघर्ष करावा लागतं असं तुझं म्हणणं आहे, बरोबर आहे ना? मग आता दादांनी जे विचार मांडलेले आहेत की आपण आता लोकसभेला उमेदवार उभे केले पाहिजेत, तर तुझं काय म्हणणं आहे त्याच्याबद्दल?
केलेच पाहिजे.
अपक्ष उमेदवार जी जी भूमिका घेतलेली आहे ती तुला मान्य आहे? धन्यवाद. खूप छान वाटलं ताई तुझ्याशी बोलून. तर तू तुझ्या घरच्यांसोबत या ठिकाणी जाऊ शकतेस. खूप छान. त्यानंतर आमचे बंधू आहेत. काय नाव आहे बंधू तुमचं?
डॉक्टर दत्ता इथापे.
डॉक्टर दत्ता गाव कुठून आलाय तुम्ही?
इथापे. कडा, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
जिल्हा बीडवर आलेला आहे.
हा, चिंचोली गाव आहे आमचं. हो, हो.
चिंचोली गाव आहे का? बरं डॉक्टर साहेब, मला एक विचारायचं, आता दादांनी जे आपल्या पुढे पर्याय मांडलेले आहेत तर त्या पर्यायाला आपण कसं बोलतात? कारण की आपल्याला निर्णय तर हा नाही आहे फायनल. आपण गावामध्ये जाऊन आपल्या सर्व मराठा बांधवांसोबत या ठिकाणी चर्चा करणार आहोत आणि त्यानंतर या ठिकाणी सगळी गोष्ट फायनल होणार आहे. हा एक फक्त पर्याय मांडलाय, याच्यावरती विचार मंथन आणि बैठकी घेऊन आपल्याला तो निर्णय घ्यायचा आहे. तर तुमचं याबद्दल काय म्हणणं येतं?
निश्चितच दादानी जो निर्णय घेतलेला आहे तो योग्य आहे, कारण जिल्ह्यामधून एक आपला मराठा समाजाचा अपक्ष उमेदवार असला पाहिजे, जेणेकरून इतर पक्षाला त्याचा फायदा नाही होणार.
बरोबर आहे.
आणि जसं की भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, या पक्षाला मराठ्यांनी मतदान करू नये या मताचा मी आहे.
अगदी बरोबर.
निश्चित दादानी जो निर्णय घेतला हा सर्वानुमते मराठा समाजाने मान्य केला पाहिजे. तसेच दादानी जो उमेदवार दिलाय तर तन मन धनाने निश्चित त्या उमेदवाराच्या पाठीमागून तो कसा उमेदवार विजयी होईल, गुलाल कसा अंगावरती पडेल आणि तो जो उमेदवार निवडून येईल लोकसभेमध्ये आपल्या मराठा समाजाच्या विषयी तो हरेरीने आपले प्रश्न तो मार्गी लावू शकतो. जिथं जिथं मराठा समाजाची ताकद आहे तिथं तिथं आपले उमेदवार निश्चित निवडून येतील, ही सर्व मराठा समाजाच्या वतीने मी अपेक्षा बाळगतो.
धन्यवाद. आणि ते होणारच आहे. आणि जे खरे मराठे म्हणजे जे ज्यांना मराठा समाजाविषयी प्रेम आहे किंवा गरजवंत मराठ्यांसाठी ज्यांची लढण्याची इच्छा आहे असे मराठे तर या निर्णयाच्या ठिकाणी स्वागतच करणार आहेत. परंतु यामध्येही काही मराठे आहेत जे पक्षाचे आहेत, ते निश्चितच आज त्यांच्यापासून त्यांची चर्चा सुरू होणारच आहे. ते म्हणणारच आहे, आम्हाला माहीतच होतं यायला राजकारणातच यायचंय, मग आम्हाला आधीच माहिती होतं. आता पहिले तरी फक्त भाजपवाले ओरडणार होते, परंतु आता इकडचे सुद्धा या ठिकाणी ओरडायला सुरुवात होते. त्यामुळे मराठा समाज सुद्धा तेवढा सुज्ञ आहे आणि आपण आपल्या गरजवंत मराठ्यांच्या लढ्यामध्ये सहभागी निश्चितच राहू. आणि हा जो दादांनी दिलेला पर्याय आहे तो निश्चितच या ठिकाणी समाज स्वीकारेल. याच्यातले आपल्यातले काही 10-5% तर ते बाजूला 100% जाणार आहेत, कारण की ते त्या पक्षाशी बांधील आहेत, त्यांना त्यांच्या पक्षाची भूमिका प्रिय वाटेल, म्हणून त्यांचा आपल्याला एवढासा काही फरक पडणार नाही. त्याबद्दलही आपण निश्चितच
नाही नाही, प्रत्येक भाजप असो, कुठला पक्ष असो, यांच्या बापाची मक्तेदारी नाहीये. महाराष्ट्र काय यांच्या बापाचा नाहीये. महाराष्ट्रात सगळ्यात जास्त समाज हा मराठा आहे मराठा पाठोपाठ आपले बाकीचे इतर समाजाचे जसे मुस्लिम असतील, मागासवर्गीय असतील, धनगर असतील, हे समाज सुद्धा आता सध्या मराठ्याच्या पाठीमागे आहेत.
अगदी बरोबर आहे. म्हणजे जसं आपण पाहिलं असेल, मराठा समाजा मोठ्या भावाची भूमिका बजावत आतापर्यंत आलेला आहे. तर यदा कदाचित म्हणजे आता आपण ते ठरवलंच आहे, तर गाव म्हणजे लोकसभेला एक एक उमेदवार या ठिकाणी आपण उभा करायचा आहे, तर निश्चितच इतर समाजातील बांधव सुद्धा या ठिकाणी आम्हाला सहकार्य करतील, हा ठाम विश्वास या ठिकाणी सर्व मराठा बांधवांना या ठिकाणी आहे.
आता दादा जे 7 महिन्यापासून जो हा लढा देतात, त्या लढ्याला असं जे कुणबीचे जे जुने नोंदी होत्या, ते आमच्या गावचे उपसरपंच चांगदेव शिंगे यांनी एवढा कष्ट घेतले, एवढे कष्ट घेतले की आज 100% गाव आमचं कुणबी आहे.
अगदी बरोबर. हो.
100% कुणबी आहे.
दादासाठी या ठिकाणी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, कारण की पूर्ण गाव या ठिकाणी कुणबीमध्ये बसलेलं आहे. गावाचं नाव एकदा खास करून सांगा.
गावाचं नाव मौजे चिंचोली, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
अगदी बरोबर. म्हणजे या ठिकाणी पाहिलं असेल, आंदोलनाला खूप चांगल्या प्रकारचं यश या ठिकाणी मिळालेलं आहे. त्यामुळे आपल्याला विनंती आहे की आपण सर्व मराठा बांधवांना की आपण दादांच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभं राहावं. तूर्तासा थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.